ठरलं तर मग ही मालिका आता रंजक वळणावरती आली. अस्मिताने आता इकडे साक्षीला पाहिलेलं आहे आणि इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये आता दोन सत्य समोर, मैनावती आणि सदाशिव यांनी महिपतच्या बद्दलचं जे सत्य सांगितलंय आणि त्यानंतर मग आता इकडे महिपतचा या प्रकरणाशी काय संबंध किंवा महिपत या सगळ्यामध्ये आता कसा इन्व्हॉल्व आहे हे सत्य जोपर्यंत इकडे आता समोर येत नाहीये, आता अर्जुन सायलीच्या समोर सत्याचा भेद होणार आहे आणि त्याच वेळेला प्रतिमाचं सुद्धा आता सगळ्या आठवण्याची प्रोसेस सुरू झाली. नक्की काय घडलंय? इकडे सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती बसतायत. त्यावरती कल्पना सांगत आहे, बरं झालं हे लोक गेलेत ना दोघं जण, पण घरामध्ये किती निवांत वाटतंय ना खरंच. त्यावरती अस्मिता म्हणते, कधी कोणाचं खाणं काढू नये, पण खरं सांगू तर हे दोघं जण आहेत ना असे रासभर घेऊन बसायचे आणि त्यानंतर मग आता घेऊन बसल्यावरती मैनावती ती सांगायची की एकदाच वाढून घ्यायची आणि ती आता बोलायला लागायची की नाही नाही एकदाच वाढून घेते, परत काय मला लागणार नाही, इतक्यात पुरवेन मी, इतका अंगावरती काटा यायचा ना म्हणून सांगू. असं म्हटल्यावरती सगळेजण हसत खेळत असतात आणि त्यावेळेला मग आता ब्रेकफास्ट सुद्धा चालू असतो. त्यावरती मग आता पूर्णाची सांगायला लागते, हे बघ अस्मिता, तुला हा ब्रेकफास्ट झाल्यावरती योगाचे क्लासेस वगैरे करायचे आहेत. यावरती अस्मिता म्हणते, पूर्णाजी आज नाही, आज मला माझ्या मैत्रिणींसोबत बाहेर रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, अगं बाहेरचं खाण्यापेक्षा तुला जे काही हवंय ते सांग ना, घरातच आपण बनवूया. यावरती अस्मिता सांगायला लागते, नाही नाही, मला आजच्या दिवस तरी माझ्या मैत्रिणींच्या सोबत जाऊ दे, मला क्रेविंग होत आहेत ते मला खायचंच आहे. अस्मिता थोडीशी हट्टाला पेटते आणि त्यानंतर अर्जुन आता सांगायला लागतो, हो अस्मिता ताई हो. आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन म्हणतो की मी जरा ऑफिसमध्ये निघतो, मला उशीर होतोय. तितक्यात तिकडे अश्विन येतो आणि अश्विन निघत असताना सायली लगेच त्याचा ब्रेकफास्ट भरते आणि ब्रेकफास्ट भरल्यावरती सायली आता लगेचच इकडे सांगते, अश्विन भाऊजी ब्रेकफास्ट घ्या. यावरती अश्विन म्हणतो, नको नको, मी जर का ब्रेकफास्ट घेतला ना तर तुमचा नियम मोडला जाईल नाही का, आणि तुमचा नियम मोडलेला मला आता अजिबात चालणार नाही, कारण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुमचा नियमच आहे ना, बिचाऱ्या त्या तन्वीला नियम आणि मला नाही, नको नको, जर माझ्या बायकोला या घरामध्ये काही खायला मिळणार नसेल तर मी सुद्धा काही खाणार नाहीये, असं आता तो म्हणायला लागतो. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अस्मिता म्हणते, जाऊ दे अश्विन तू जा. इकडे तोपर्यंत पूर्णाजी सांगायला लागते, ह्या तन्वीचं काय करायचं खरंच मला कळतच नाहीये. म्हणजे तिच्या ह्याने अश्विन सुद्धा पूर्णपणे आता इकडे असा हे वागायला लागलेला आहे. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही जाऊ दे बरं. यावरती अर्जुन सांगतो, हे बघ बायको, मी आत्ता ऑफिसला जातोय, ऑफिसमध्ये गेल्यावरती तुला कॉल करतो आणि त्यानंतर मग आपण ठरवूया कसं काय निघायचं ते. त्यावरती अस्मिता सांगायला लागते, अर्जुन अरे आत्ता तू ऑफिसला जाणार आणि त्यानंतर 20 मिनिटांनी सायलीला कॉल करणार, कमालच झाली तुझी. म्हणजे मला खरंच कळत नाहीये की इतका वेळ तू आता सायलीच्या शिवाय राहणार? नाही नाही, मला खरंच काहीच कळत नाहीये की इतका वेळ कसा काय तू सायलीशिवाय राहू शकतोस. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, अगं त्याला आठवण आली ना तर मध्येच तो सायलीचा फोटो काढेल आणि तो बघेल, असं म्हणत दोघी जणी आता इकडे त्याची थट्टा मस्करी करतायत प्रेक्षकांनो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत इकडे आलेली आहे दोघं जण, म्हणजे आता दोघं जण इकडे ब्रेकफास्टसाठी आलेली असताना त्यावेळेला सचिन सांगतो, आपली ओळख कधीपासूनची आहे ग? यावरती साक्षी सांगायला लागते, कधीपासून म्हणजे काय, विसरलास का? आपण तर जस्ट आत्ताच भेटलोय. यावरती तो म्हणतो, हो पण तसं वाटतच नाहीये, आपण वर्षानुवर्ष एकमेकांना भेटतोय असं नाही का वाटत आहे? मला तरी तसंच वाटतंय. यावरती ती म्हणते, काय चाललंय काय तुझं? तो सांगतो, हो खरंच मला तुला भेटल्यापासून आपण खूप वर्ष आधीपासून एकमेकांना ओळखतोय असं वाटतंय. आणि ती सांगते की ठीक आहे, तू हार्ड ड्रिंक घेणार का? यावरती तो सांगायला लागतो, नाही नाही, हार्ड ड्रिंक वगैरे काही नाही मी घेत. यावरती ती म्हणते की हो, मी सुद्धा काही हार्ड ड्रिंक वगैरे घेत नाहीये. तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता दोघांच्या गप्पा गोष्टी चालू असतात आणि त्याच रेस्टॉरंटमध्ये अस्मिता आलेली आहे. अस्मिता आता मैत्रिणींसोबत तिथेच काहीतरी खायलासाठी येते आणि नेमकी तिची नजर सचिनकडे पडणार आहे प्रेक्षकांनो. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या क्लायंटसोबत बोलतोय आणि तो क्लायंटला सांगतोय, ठीक आहे, तुमची जी काही मी ही केस आहे ना, ही केस मी तुमची घेतोय आणि तुमची केस घेऊन आता मी ही केस लढणार आहे. तुम्ही बाकी सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत त्या आता माझ्या असिस्टंटच्या सोबत बोलून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे येतो तो म्हणजे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती चैतन्य आता इकडे सगळ्या गोष्टी बोलून घेतो आणि त्यावरती तो सांगायला लागतो, अर्जुन तू आत्ता कुठे निघालेला आहेस? अर्जुन म्हणतो, मला सदाशिव आणि मैनावती यांना भेटायला जायचंय. यावरती अश्विन आता इकडे सांगायला लागतो, चैतन्य अरे मध्येच काय त्यांना भेटायला आत्ता इकडे कशासाठी जायचंय? यावरती मग आता इकडे लगेचच तो त्यांच्याकडे आता काय काम काढलंस? यावरती मग आता लगेचच इकडे लगेचच तो सांगायला लागतो, अरे बघ मी त्यांच्या घरात गेलो होतो, तिथे एक बबलीचा फोटो दिसला, म्हणजेच सायलीचा फोटो दिसला ना, मग तो फोटो त्यांच्याकडे कसा काय आला? यावरती चैतन्य म्हणतो, हो रे पॉइंट आहे. यावरती तो म्हणतो, म्हणूनच मी तिकडे जाणार आहे, ती चौकशी करणार आहे आणि चौकशी करून आता लगेचच मी इकडे परत येईन, बघूया काय त्याच्यामध्ये भेटतंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो चौकशी करण्यासाठी निघालाय. बरं, आता ह्या दोघांचं बोलणं चालू असताना अस्मिता आल्यावरती तो एकदम पॅनिक होतो आणि तिथलीच आता इकडे एक जे कागद आहे त्या कागदाने आपलं तोंड झाकण्याचा प्रयत्न करतो. हुशार साक्षीच्या हे मात्र लक्षात आलेलं आहे आणि ज्या वेळेला साक्षीच्या हे लक्षात आलंय आणि त्यावेळेला मग मात्र आता इकडे साक्षी बघते की हा आपलं तोंड का लपवतोय मेन्यू कार्डनी. आणि त्यावेळेला ती म्हणते, काय झालं? तो सांगतो, नाही मला धुळीची आणि डस्टची ॲलर्जी आहे, आत्ताच्या आत्ता तू इथून चल. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो की उठ इथून, लवकर उठ. त्यावरती इकडे ती सांगते, अरे काय झालंय, तू असं का करतोयस? यावरती तो सांगतो की नाही नाही चल इथून, मला ॲलर्जी होती आहे.
साक्षीच्या लक्षात येतं काहीतरी गडबड आहे आणि अस्मिता ह्या दोघांना पाहते आणि ती आता यांचा पाठलाग करायला लागते. तो उठतो आणि साक्षीला घेऊन तिकडून डायरेक्ट निघालेला आहे. अस्मिता म्हणते एक मिनिट हा, आणि अस्मिता ताबडतोब तिकडून त्याचा पाठलाग करतीये. हे दोघं जण निघालेत, अस्मिता त्यांच्या मागे आणि त्याच वेळेला साक्षीला संशय आलाय की अस्मिताला पाहून आता हा का बरं इकडून चाललेला आहे किंवा हा का इथून निघालेला आहे. इकडे सायली विचार करते, मला तर अर्जुन सर म्हटले होते की ऑफिसला पोहोचल्यावरती मग आता मी लगेचच कॉल करेन, पण त्यांनी काही कॉल नाही केला, काय झालंय, मला कॉल का नाही केला, असं म्हणत मीच कॉल करू का? आणि त्यानंतर मग आता लगेचच ती कॉल करते आणि कॉल केल्यावरती मग आता ती सांगायला लागते, काय मला लगेचच कॉल करणार होतात ना, मग कॉल कुठे केलेत? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, अगं बायको मी तुला कॉलच करणार होतो. सायली म्हणते विसरलात का, आपल्याला जायचंय ना? यावरती तो म्हणतो नाही नाही मी विसरलो नाहीये, 4 वाजेपर्यंत तू ये, मग त्यानंतर आपण तिकडून निघूया. असं म्हटल्यावरती आता तिकडे चैतन्य येतो आणि चैतन्य सांगतो ठीक आहे तुम्ही दोघांनी निघा, मी इथे काय करायचं ते सगळं हँडल करतो. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता समीरा म्हणजे साक्षी सांगायला लागते, काय रे तू तिकडून का असं धावत पळत आलास? त्यावरती तो आता सांगायला लागतो की नाही मला तिकडे धुळीची आणि डस्टची ॲलर्जी होते, पण अस्मिताला पाहिलेलं असतं ते म्हणजे साक्षीने आणि त्यामुळे ती आता त्याला सांगते धुळीची ॲलर्जी, पण असं कधी तू तर मला काही म्हटलेलं नाहीयेस. यावरती मग आता तो सांगायला लागतो, त्यावरती ती सांगते की नाही हे बघ आपण एक काम करूया, दुसरीकडे जाऊया का? तो म्हणतो इथून निघूया, मग त्यानंतर मग आता आपण इकडे कुठेही जाऊया, इथून निघूया. असं म्हटल्यावरती आता इकडे तो तिला हाताला धरतो आणि तिकडून कारच्या दिशेने घेऊन जातो. अस्मिता पाठलाग करत करत चालले, अस्मिताचा मध्येच तोल जातो, चप्पल थोडीशी वाकडी होते, पर्स खाली पडते, पण तिथली काही माणसं आता तिकडे येतात आणि अस्मिताला मदत करतात. आणि त्यानंतर मग आता अस्मिता तिकडून जायला निघते. ज्या वेळेला अस्मिता जायला निघते त्याच्या मागे मागे त्यावेळेला मग आता लगेचच अस्मिता बघते की तो पाठमोरा उभा आहे आणि नक्की तोच आहे का हे पाहण्यासाठी अस्मिता पुढे येते, त्याच्या खांद्यावरती हात टाकते. मध्येच अस्मिताला थोडासा त्रास होतो, पण तो माणूस तो नसतो आणि त्यामुळे मग आता लगेचच इकडे अस्मिता अस्वस्थ होते. तिने तर बरोबर रीतीने पाहिलेलं होतं ते म्हणजे आपल्या सचिनला. मग सचिन गेला कुठे? नाही नाही, तिला अजूनही विश्वास बसत नाहीये, काहीतरी गडबड आहे ही गोष्ट तिला आता समजलेली आहे. त्यानंतर मग सचिन येतो आणि सचिन आल्यावरती तोपर्यंत इकडे आता अस्मिता निघून गेलेली असते. सचिन आल्यावरती साक्षी म्हणते काय रे तू कुठे गेला होतास? यावरती तो सांगतो काही नाही, मगाशी ते धूळ आणि डस्टची ॲलर्जी होती ना आणि त्यामुळे मग आता मी तिकडून गेलो होतो, वोमिटिंग झाली मला म्हणून वॉशरूमला गेलो होतो. यावरती ती सांगते की तू आता तिकडून पळून का गेलास? तो म्हणतो नाही ग, पळून कुठे, मला काहीतरी त्रास होतोय म्हणून मी गेलो, तुला बोललो ना. पण अस्मिताला इकडे आता बघून तो घाबरलाय हे साक्षीने पाहिलंय आणि साक्षीला या सगळ्यामध्ये खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि ती विचार करते की नाही नाही काहीतरी गडबड आहे, हा अस्मिताला बघून का गेला, माझा सगळा डाव हा फेल करण्यामध्ये काहीतरी हा करतोय असं म्हणत ती आता विचार करते आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आता साक्षी घरी येते. घरी येऊन ती आता फोन करते तो म्हणजे महिपतला.
त्यावरती महिपत आता इकडे सांगायला लागतो, काय झालं? ती सांगते, काही नीट नाही चाललेलं आहे, मला आता खूपच भीती वाटती आहे. यावरती तो म्हणतो, का, काय झालंय? यावरती आता इकडे ती सांगायला लागते की मला ना मला डाऊट आलाय. त्यावर तो म्हणतो, काय, त्याला डाऊट आला का की तू समीरा नाही साक्षी आहेस म्हणून? यावरती ती आता सांगायला लागते, नाही, मला डाऊट आलेला आहे की त्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. यावरती महिपत म्हणतो, त्याचा प्रॉब्लेम, त्याचा कसला प्रॉब्लेम? यावरती तिकडे घडलेला प्रकार सगळा साक्षी सांगायला लागते आणि साक्षी सांगायला लागते की ज्या वेळेला आता इकडे आम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो ना, त्यावेळेला मी पाहिलं की तो आहे ना, तर तो एका ठिकाणी गेलो होतो असताना अस्मिताला पाहून तो घाबरला. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अस्मिताला तो घाबरला म्हणजे काय, कोण अस्मिता? यावरती ती सांगते, अर्जुन सुभेदार, अर्जुन सुभेदारची बहीण. अर्जुन सुभेदारच्या बहिणीला बघून आता तो घाबरलेला आहे हे मला जाणवलेलं आहे. यावरती ती सांगायला लागते, अर्जुन सुभेदारला बघून तो का घाबरेल, काय नक्की चाललंय? यावरती ती सांगते, हो मी बघितलं. मग आता लगेचच सांगायला लागते साक्षी की काहीतरी गडबड आहे. काय गडबड आहे हे मला अजूनही कळलेलं नाहीये, पण काहीतरी झालेलं आहे असं म्हटल्यावरती तो सांगतो, नाही नाही, मग हे सगळं असं असेल ना तर महाभयंकर आहे. आणि त्याच वेळेला लगेचच ती सांगते, हे सत्य काय आहे हे मला जाणून घेतलंच पाहिजे. आणि अस्मिताला बघून तो घाबरला म्हणजे तो तिला ओळखतोय 100%, पण ओळखत जरी असला तरी तो बघून घाबरला हे मला काही पटलेलं नाहीये. यावरती महिपत सुद्धा आता चांगलाच घाबरतो आणि तो म्हणतो, नाही नाही पोरी, मला पण तुझं म्हणणं पटतंय, तू जे काही बोलतेस ना ते बरोबर आहे, आपण ना या सगळ्यामध्ये सावध राहायला पाहिजे. असं म्हणत दोघांची आता हवा टाईट झालेली आहे प्रेक्षकांनो. इकडे तोपर्यंत अस्मिता घरी आले. घरी आल्या आल्या फोन काढून ती आता फोन लावत आहे कंटिन्युअसली, कारण आता तिला विश्वास बसलेला नाहीये. जरी तो नव्हता असं आपण म्हटलं तरी पण मी त्याला पाहिलंय ही गोष्ट बदलू शकत नाही हे तिच्या मनामध्ये कायम आहे. बरं, हे सगळं चालू असताना ती कंटिन्युअसली कॉल करते, कॉल करते, पण सचिन काही तिचा कॉल उचलत नाहीये. मग पूर्णाजी इकडे सांगायला ते काय झालं, तू का बरं असं इतके अस्वस्थ झालेस, तुला योगाच्या क्लासला यायचंय ना? यावरती ती म्हणते, पूर्णाई जरा थांब ना, तू नको मला सारखं सारखं बोलूस. यावरती आता इकडे ती सांगते, काय काय झालंय तरी काय? असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, पूर्णाई मी सचिनला पाहिला, सचिन पनवेलमध्ये होता. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते कल्पना की अगं सचिन कसा पनवेलमध्ये असेल, तूच तर म्हटलीस ना तो कामानिमित्त आउट ऑफ टाउन आहे म्हणून. यावरती ती म्हणते, हो तसंच सांगून तो गेला, पण मला तो दिसला. यावरती पूर्णाजी म्हणते, एक मिनिट तू बस इथे, आणि तू इतकी दमलेली का आहेस, का इतकी धावपळ वगैरे करण्यासाठी हे करतेस? यावरती ती सांगते, नाही मी सचिनला पाहिला, मी त्याचा पाठलाग केला म्हणून थोडा दम लागला. आता कल्पनाला जरा टेन्शन आले प्रेक्षकांनो, आणि कल्पना सांगायला लागलेली आहे की काहीतरी गडबड आहे, काय झालंय तू मला सांग. यावरती ती सांगते, काही नाही अगं, मी त्या रेस्टॉरंटमध्ये गेले होते आणि त्या रेस्टॉरंटमध्ये गेले असता मला तिथे सचिन दिसला. मी त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावरती मग आता लगेचच त्याला आता मी पाहायला गेले, पण ज्या वेळेला मी पाठलाग केला त्यावेळेला तो मला सचिन दिसलाच नाही, तर तो आता वेगळाच कोणीतरी माणूस होता. असं म्हणत ती आता घडलेली घटना सांगायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, झालं तर मग तूच तर कबूल करतेस ना की तो एक वेगळा माणूस होता, मग असं असेल तर तुला चिंता करायचं कारण काय? ठीक आहे, तो वेगळा माणूस होता. त्यावरती ती म्हणते, नाही पूर्णाई, तुला मी सांगते ते कळत नाहीये, तो वेगळा माणूस होता पण आणि नव्हता पण, मी सचिनला पाहिलं होतं. आणि त्यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, अगं तू काय बोलतेस, तुला कळतंय का काय बोलतेस ते? यावरती लगेचच अस्मिता सांगायला लागते की नाही, मी जो पाहिला ना तो सचिनच होता. अस्मिता आपल्या मतावरती प्रेक्षकांनो इतकी ठाम आहे ना की तिला या सगळ्यामध्ये आता कळतच नाहीये की म्हणजे आपण सचिनलाच तर पाहिलं होतं, मग असं आपल्यासोबत का घडतंय, काय नाही घडत आहे. तिच्या आता डोक्यामध्ये विचार चालू असताना तिला जास्त प्रेशर आलंय आणि तिला चक्कर आलेली आहे. चक्कर येऊन ज्या वेळेला अस्मिता खाली पडलेली आहे आणि त्याच वेळेला आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना म्हणजे दोघी जणी तिला आता पाहतायत की काय झालं काय झालं म्हणून तिला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता ती लगेचच अश्विनला कॉल करते. अश्विनला कॉल करून ती सांगायला लागते, अश्विन अश्विन लवकर इकडे ये. असं म्हटल्यावर ती अश्विन आता सांगायला लागतो, काय झालंय मम्मा? त्यावरती लगेचच ती सांगते की अस्मिताला चक्कर आले, तू ताबडतोब आलास तर बरं होईल. असं म्हटल्यावरती ती सांगते, ठीक आहे, काहीच काळजी करू नकोस, मी आता येते तिकडे, अश्विन म्हणतो आणि त्यानंतर अश्विन यायला निघतो. इकडे सदा आणि मैना दोघं जण चहाच्या टपरीवरती बसतायत आणि चहावाल्याला दे लवकर चहा असं म्हणत चहाच्या टपरीवरती बसले असताना सायली अर्जुन त्यांना तिकडे पाहतात. ॲक्च्युली त्यांच्या ते घरी चाललेले आहेत, पण ज्या वेळेला घरी चालले त्यावेळेला त्यांनी पाहिल्यामुळे मग मात्र आता लगेचच ते तिकडेच थांबलेत. आणि सायली म्हणते, बरं झालं तुमच्या घरी आम्ही निघालो होतो, पण तुम्ही इथेच सापडलात ते बरं झालं. यावरती तो म्हणतो, साहेब आता आम्ही काय केलंय? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही चोरी केलीत, त्याच्यातनं आम्ही ते वाचवलं तुम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला माफ केलं, तसं त्याचा काही प्रश्नच नाही आहे. पण तरीसुद्धा एक प्रश्न बाकी राहिलाय की तुम्ही पूर्णाजीच्या जीवावरती उठला होतात ना, तो प्रश्न तर बाकीच आहे, त्यामुळे तुमच्यावरती अटेम्प्ट टू मर्डर हा आम्ही केस टाकत आहोत. यावरती आता इकडे सांगायला लागते मैनावती, काय हो, काय बोलतायत काय हे? यावरती आता इकडे सदाशिव सांगायला लागतो, अगं ते आपल्यावरती म्हणजे केस टाकणार आहेत केस, आपण पूर्णाजीला औषध दिलं ना गुंगीचं म्हणून. यावरती ती म्हणते, साहेब अहो असं नका करू, आम्ही तर या सगळ्यामधून आता निघून आलोय ना, पुन्हा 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 आम्हाला तेच का करताय, त्याच्यातच का अडकवताय? असं म्हटल्यावरती लगेचच ती सांगायला लागतो, ठीक आहे, तुला जर का याच्यामध्ये अडकायचं नसेल तर एक गोष्ट करायला लागेल आणि ती गोष्ट म्हणजे आता जे काही खरं खरं आहे ते आम्हाला सांगायचं. तो म्हणतो आता काय खरं सांगायचं राहिलंय? मैनावती सांगायला लागते, अहो आम्ही सगळं खरं सांगितलं. यावरती अर्जुन सांगतो, हे बघा, जे काही मी विचारेन त्या प्रश्नाची तुम्हाला उत्तरं दिली नाहीत तर मात्र मी तुम्हाला इथून घेऊन जाईन डायरेक्ट पोलीस स्टेशनला. मैनावती म्हणते, काय ते नशीब फुटकं, म्हणून आता तुम्ही आमच्या नशिबाला आलात. त्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी जो काही विचारतोय प्रश्न त्या प्रश्नांची उत्तरं द्या. असं म्हणत आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघं जण त्यांना आता त्या फोटोबद्दल विचारणार आहेत आणि प्रेक्षकांनो, यांच्यासमोर अर्जुन सायलीच्या समोर एक वेगळं सत्य येणार आहे आणि ते सत्य असणार आहे महिपतचं. कारण कशा पद्धतीने महिपतने आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवले हे ज्या वेळेला आता इकडे दोघांना समजणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने मालिकेमध्ये मोठा टर्न येणार आहे. इकडे दोघं जण विचारतात आणि घरी येतात. आपली प्रतिमा आता इकडे बसलेली आहे देवाच्या इथे आणि आत्तापर्यंत माझी प्रगती बघता मला सगळं काही व्यवस्थितरित्या आठवलेलं आहे. हां, फक्त एक गोष्ट सोडून, आणि ती गोष्ट म्हणजे मला या सगळ्याचा त्रास का होतोय किंवा आता मला ते म्हणजे तेच दृश्य आठवतंय आणि कोण आहे ती व्यक्ती, काहीतरी आहे, मला या सगळ्यामधून बाहेर यायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर ठीक आहेत, पण यासुद्धा गोष्टीमधून मला बाहेर यायचं आहे, त्यासाठी मला मदत कर, असं ती देवाकडे प्रार्थना करते आहे. तोपर्यंत इकडे आता साक्षी सांगत आहे, अण्णा जिथपासून मला समजले ना की तो अस्मिताला ओळखतोय, माझ्या पायाखालची जमीन हादरलेली आहे, मला मोठा धक्काच बसलाय, माझे प्लॅन डळमळताना मला दिसतंय. इकडे आता अर्जुन सायली सांगतायत की सदाशिव मैनावती यांच्या सांगण्यावरून महिपतचा या सगळ्याशी काय संबंध आहे, महिपतने का आपल्याला तिथपर्यंत पोहोचवलं असेल? सायली सांगते, ही गोष्ट आपण त्यांच्या घरी गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीये. आता दोघं जण सदाशिव आणि मैनावती यांच्या घरी जाण्यासाठी निघणार आणि सत्याचा उलगडा होणार.